रोहा अष्टमी नगर परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती भव्य आणि महाराष्ट्रातील आत्तापर्यंत सर्वात उंच पुतळ्याचं अनावरण सोहळा श्री धावीर महाराजांच्या रोहा नगरीत पार पडलं. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती ती युवराज संभाजीराजे छत्रपती, सरखेल रघुजी राजे आंग्रे, सुनीलजी तटकरे साहेब आणि अनेक सरदारांचे वंशज आदितीताई तटकरे, अनिकेत तटकरे उपस्थित होते. रोहा नगरीत शिवभक्तांचा प्रचंड जमावडा पाहावयास मिळाला. ढोल ताशाच्या गजरात रोहा नगरी दुमदुमलून गेली होती.